विधानसभा निवडणुकीतील निकालाने संपूर्ण महाराष्ट्राला थक्क केलं आहे. फक्त सत्ता परिवर्तनच नाही तर राज्यात अनेक नवीन बदल हे दिसून आले. या निवडणुकीतील विधानसभेत पोहोचणाऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये अनेक तरुण चेहरे झळकले, तर काही अनुभवी ज्येष्ठ नेत्यांनी आपली ताकद ही दाखवून दिली. चला या तरुण आणि ज्येष्ठ आमदारांविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील हे महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार ठरले आहेत. केवळ पंचविसाव्या वर्षी त्यांनी निवडणूक लढवून विजय मिळवला. रोहित पाटील हे दिवंगत नेते आणि माजी गृहमंत्री आर आर पाटील यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांचा पराभव करत मोठा विजय मिळवला. त्यानंतर भाजपचे करण देवतळे वय एकोणतीस हे वरोरा मतदारसंघातून विजयी झाले. वरोरात विधानसभेच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात प्रथमच भाजपचे कमळ हे फुललेलं आहे. तरुण आमदारांमध्ये याशिवाय राघवेंद्र पाटील वय एकतीस, वरुण सरदेसाई वय बत्तीस आणि श्रीजया चव्हाण वय बत्तीस हे विशेष उल्लेखनीय आहेत. महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे जेष्ठ नेते छगन भुजबळ हे महाराष्ट्रातील सर्वात ज्येष्ठ आमदार ठरले आहेत. त्यांचे वय हे सत्याहत्तर वर्ष आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत दिलीप सोपळ वय पंच्याहत्तर. ज्येष्ठ आमदारांच्या यादीत याशिवाय गणेश नाईक वय चौऱ्याहत्तर, रविशेठ पाटील वय त्र्याहत्तर, प्रकाश भारसाकळे वय बहात्तर यांचा नंबर लागतो. चौदाव्या विधानसभेत तरुण आमदारांची संख्या ही लक्षणीय आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात कशी कामगिरी केली आहे आणि राज्यातील प्रगतीत किती योगदान दिलं आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. तुमच्या मते या तरुण आमदारांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? तुमचे मत आणि तुमचे प्रतिक्रिया ह्या कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.